नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, हरभऱ्याच्या पिकामध्ये शेंडे खुडणी का करावी यामागचं महत्त्वाचं कारण नेमकं काय आहे, त्याचबरोबर शेंडे खुडणी करावी तर मग कधी करावी आणि पिकाच्या लागवडीनंतर किती दिवसांनी करावी आणि शेंडे खुडणीचे फायदे काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि जे शेतकरी चॅनलवर नवीन आहेत अशा शेतकऱ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या व्हिडिओमधील पहिला मुद्दा आहे हरभरा पिकामध्ये शेंडे खुडणी का करावी. तर शेतकरी बंधूंनो, हरभऱ्याच्या पिकामध्ये शेंडे खुडणीचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे हरभऱ्याच्या पिकामध्ये भरपूर जे फुटवे आहेत त्या फुटव्यांची संख्या वाढावी आणि फुटव्यांची संख्या वाढून हरभरा पिकामध्ये आपल्याला भरघोस उत्पन्न मिळावं यासाठी हरभऱ्याच्या पिकामध्ये शेंडे खुडणी केली जाते. साधारणपणे ज्या शेतकऱ्यांनी दीड फुटावर पेरणी केलेली आहे किंवा त्यापेक्षा जास्त अंतरावर पेरणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांनी शेंडे खुडणी केल्यामुळे त्यांना जास्तीत जास्त फायदा होतो, कारण अंतर जास्त असल्यामुळे शेंडे खुडणी केल्यानं भरपूर प्रमाणात फळफांद्या येतात आणि फळफांद्याचा विकास होण्यासाठी सुद्धा भरपूर जागा असते. त्याच्यामुळं शेंडे खुडणी केल्यामुळं हरभरा पिकामध्ये या अंतरावर चांगला फायदा होतो. यापेक्षा जर कमी अंतर असेल, जवळपास आपलं एक फूट सव्वा फुटावर जर अंतर असेल तर अशा शेतामध्ये शेंडे खुडणी नाही केली तरी चालेल, परंतु दीड फूट आणि दीड फुटापेक्षा जास्त अंतर ज्यांच्या शेतामध्ये आहे त्यांनी शेंडे खुडणी करून जवळपास आपल्या हरभरा पिकामध्ये दीडपट उत्पन्न वाढवू शकता. तर शेंडे खुडणी कधी करायची? साधारणपणे आपलं हरभऱ्याचं पीक पंचवीस दिवसाचं झाल्यानंतर आपल्याला तीस दिवसापर्यंत हरभऱ्याची शेंडे खुडणी करता येते. जास्तीत जास्त पस्तीस दिवसाच्या आत आपण हरभऱ्याची शेंडे खुडणी केली पाहिजे. शेंडे खुडणी करताना फक्त वरचा कोवळा शेंडाच आपल्याला काटायचा आहे, खूप जास्त खालून आपल्याला हरभऱ्याचे शेंडे कापायचे नाही. तर शेतकरी बंधूंनो, आता महत्त्वाचा आणि तिसरा मुद्दा म्हणजे शेंडे खुडणी केल्याने नेमका फायदा काय होतो. तर आपण या ठिकाणी बघू शकता, हे हरभऱ्याचं एक झाड आहे. या झाडाचा जर आपण अशा पद्धतीनं एक लहानसा शेंडा जर खोडला तर या ज्या खाली इतके जेवढे पानं आहेत या प्रत्येक ठिकाणी नवीन फांदी निघते आणि त्यालासुद्धा उपफांद्या येऊन अशा पद्धतीनं आपल्या हरभऱ्याच्या पिकामध्ये भरपूर प्रमाणात फुटवे निघतात आणि हा शेंडा कट केल्यामुळं लवकरात लवकर हे फुटवे तयार होतात आणि जी शेंड्याकडे जाणारी अन्नद्रव्ये आहेत ती या फांद्याकडे मिळाल्यामुळे यांची वाढसुद्धा जोमात होते. आणि शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं जास्तीत जास्त फुटवे आल्यानं हरभऱ्याचं पीक अगदी झुपकेदार होतं आणि भरपूर प्रमाणात घाटे हरभऱ्याच्या पिकाला लागतात.
त्यामुळं शेंडे खुडणी केल्याने एकदम जबरदस्त फायदा होतो आणि भरपूर फुटवे येतात. त्याचबरोबर जेवढे जास्त फुटवे हरभऱ्याच्या पिकामध्ये असतील तेवढे जास्त घाटे हरभऱ्याच्या पिकाला लागतात आणि त्यामधून उत्पादनसुद्धा जास्त मिळतं. त्यामुळं शेतकरी बंधूंनो, शेंडे खुडणी ही प्रत्येक शेतकऱ्यांनी करावी. शेंडे खुडणी केल्यानंतर जर जमिनीमध्ये ओलावा नसेल आणि जास्त प्रमाणात जमीन जर सुकलेली असेल किंवा भेगा पडलेल्या असतील तर अशा वेळी आपल्याला पाणीसुद्धा द्यायचं आहे. शक्यतो पाणी तुषार सिंचन पद्धतीनं द्यावं, कारण हरभऱ्याच्या पिकाला जास्त प्रमाणात पाणी लागत नाही. जास्त प्रमाणात पाणी झाल्यास हरभऱ्याचं पीक बाभरतं, म्हणजेच जास्त प्रमाणात व्हेजिटेटिव्ह वाढ त्या हरभऱ्याच्या पिकाची होते आणि जास्त प्रमाणात फुलं न लागता फक्त वाढच होऊन हरभऱ्याच्या पिकामध्ये उत्पादन कमी येऊ शकतं. त्यामुळं शक्यतो तुषार सिंचन पद्धतीचा वापर करा. शेंडे खुडणी केल्यानंतर जर ओलावा नसेल तर अशा वेळी आपल्याला पाणी द्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हरभऱ्याच्या पिकाला आपल्याला जी सुरुवातीची फुलं लागण्याची अवस्था असते, म्हणजेच हरभऱ्याच्या पिकाला फुलं लागायला सुरुवात झाल्यानंतर आपल्याला कितीही शेत कोरडं झालेलं असेल तर त्या शेतामध्ये पाणी द्यायचं नाही. ही एक महत्त्वाची वेळ आहे जी हरभऱ्याच्या पिकाला पाणी देण्याची गरज नाही, कारण अशा वेळी जर आपण पाणी दिलं तर हरभऱ्याच्या पिकामध्ये पुन्हा फुटवे यायला सुरुवात होते आणि त्यामुळं फुलं लागण्याचं सोडून हरभरं वाढण्याच्या नादात लागते आणि त्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. तर शेतकरी बंधूंनो, हरभऱ्याच्या पिकाला पाणी कसं दिलं पाहिजे याबद्दलचा व्हिडिओ आपल्याला लवकर अपलोड होईल, तर तो व्हिडिओसुद्धा पहा. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा. चॅनल सबस्क्राईब केल्यानं आपल्याला नवीन आलेला व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, आता शेंडे खुडणी केल्यानंतर जे बुरशीचा अटॅक होतो किंवा जे सकाळी सकाळी दवबिंदू पडतात त्यामुळं बुरशी हरभऱ्याच्या पिकामध्ये वाढते. त्याच्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक, त्यामध्ये आपण साप पावडर घेऊ शकता किंवा मग बाविस्टीन घेऊ शकता आणि सोबतच अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपण इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता किंवा मग लॅम्बडा सायलोथ्रिन या दोन्हीपैकी एका अळीनाशकाचा वापर करू शकता. आणि यासोबतच आपल्याला बारा एकसष्ट हे वापरायचं आहे. बारा एकसष्ट एक अळीनाशक आणि सोबतच एक बुरशीनाशक, त्यामध्ये बाविस्टीन किंवा साप आपल्याला घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओसुद्धा आपल्याला लवकरात लवकर बघायला मिळेल. त्यासाठी आपण आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा.